नारळी पौर्णिमेनिमित्त आज आपण पाहणार आहोत ओल्या नारळाचा मऊ असा रसरशीत भात. यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी तांदूळ. तो पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आणि एक अर्धा तास भिजवत ठेवायचा. तांदूळ भिजतोय तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. जेवढा आपण तांदूळ घेणार आहोत तेवढाच आपण गूळ घेऊया. म्हणजे मी एक वाटी तांदळासाठी एक वाटी एवढा गूळ घेतला आहे. तो थोडासा चिरून घेऊया, म्हणजे पटकन तो भातामध्ये विरघळेल. एक वाटी इतका नारळ खवलेला आहे. आता भाताची तयारी करून घेऊया. मी हा भात पातेल्यामध्ये शिजवणार आहे. पाण्याला आधण आलं की त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून हा आपण भिजत ठेवलेला तांदूळ त्यामध्ये टाकूया. थोडी उकळी येईपर्यंत ह्याला झाकायचं नाही. भात असा रटरटला की त्याच्यावर असं अर्धवट झाकण ठेवायचं, म्हणजे भात उतू जात नाही. हा आपला जवळपास ऐंशी नव्वद टक्के भात शिजला आहे. नारळी भातासाठी हा भात पूर्ण मऊसूत असं शिजवायचं नाही, कारण गूळ घालून आपण त्याला परत एक वाफ देणार आहोत. हा आता झाकण लावून दहा मिनिटं बाजूला ठेवूया. नारळी भातासाठी आपल्याला लागणार आहे गूळ, लवंगा, केशर वेलची सिरप, नारळाचा चव आणि तुम्हाला आवडतील ते ड्रायफ्रूट्स. आता आपण एका कढईमध्ये दोन चमचे इतके साजूक तूप घेणार आहोत. मीडियम फ्लेमवर आता आपण ह्याच्या पुढचं सगळं काम करणार आहोत. तूप थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये चार पाच लवंगा टाकूया. त्या थोड्या फुलल्या की त्यामध्ये आपण हा शिजलेला भात टाकणार आहोत. हा भात छान परतून घ्यायचा. कोणी कोणी तुपामध्ये तांदूळ आधी परतून घेतं आणि मग शिजवतं, तसंही केलं तरी चालणार आहे. या भाताला लवंगाचा स्मेल छान लागतो. आता याच्यामध्ये एक वाटी इतका गूळ घालूया. गुळाच्या ऐवजी तुम्ही साखर पण घालू शकता, पण या भाताला गुळाचा स्वाद छान लागतो. एक वाटी इतका आता नारळाचा चव घालूया. सगळं छान एकजीव करून घेऊया. हा भात आता छान मिक्स झाला आहे. यामध्ये थोडंसं केशर वेलची सिरप आणि ड्रायफ्रूट्स घालूया. तुमच्याकडे केशर वेलची सिरप अवेलेबल नसेल तर नुसती वेलची पूड. तुम्ही नुसतं केशर घालणार असाल तर दोन चमचे इतक्या कोमट दुधामध्ये केशर भिजत ठेवायचं. दहा मिनिटं भिजवल्यानंतर मग या भातावर ते घालायचं. बघा, आपला भात मऊसूद असं शिजला आहे.
सगळा गूळ एकत्र होण्यासाठी एक वाफ आपण काढून घेणार आहोत. तयार आहे आपला नारळी भात. आज नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना नारळी पौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा.